बृहस्पती बृहस्पती हा ग्रह सर्व ग्रहांचा राजा आहे, त्याला आपण गुरु असंही म्हणतो. आता हा गुरु एखाद्या जातकाचा, एखाद्या मनुष्याचा जर कमजोर असेल तर तो व्यक्ती शरीराने कमजोर असतो, त्याला महारोग होतात, त्याचं शरीर त्याला साथ देत नाहीये. पण ज्या व्यक्तीचा गुरुग्रह मजबूत असतो त्याचं शरीरही फिट असतं आणि त्याच्यावर बाकीचे सर्व ग्रहही प्रसन्न राहतात. जर गुरु तुमच्यावर रुष्ट असेल, जर गुरु तुमचा कमजोर असेल तर बाकीचे ग्रहही तुम्हाला खूप असे त्रास देत असतात. मग या गुरुग्रहाला प्रसन्न करायचंय तर निश्चितच आपण काय केलं पाहिजे? मी जो आजचा उपाय आणलेला आहे तो उपाय म्हणजे तुमच्या जीवनात तुम्हाला संजीवनी देणारा उपाय आहे. हा उपाय फक्त एवढा सरळ आहे ना, साधा आहे ना, की तुम्ही म्हणसाल की सहजपणे आम्ही हा उपाय रोज नित्यनियमाने करू शकतो. तर मी तुम्हाला सांगेन, तुमच्या जीवनामध्ये सतत आर्थिक तंगी येते किंवा आजार तुम्हाला जडलेले आहेत, पैसा तुमच्याकडे टिकत नाहीये, धन येत नाहीये, लक्ष्मी तुमच्याकडे येत नाहीये, तर निश्चितच तुम्ही एकदा हा उपाय करून पहा, बघा तुम्हाला रिझल्ट दिसेल. एक लाख मागचाल तर एक करोड मिळतील. फक्त ही एक वस्तू पाण्यात मिसळून फक्त प्यायला सुरुवात करा, बघा श्रीमंत होण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाहीये. एवढा पॉवरफुल असा एक उपाय आहे. हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवसापासून आपल्याला स्टार्ट करायचा आहे. गुरुवार हा गुरुदेवांचा वार आहे, म्हणून गुरुवारच्या दिवसापासून आपल्याला हा उपाय स्टार्ट करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे तत्पूर्वी सांगतो, अजूनही कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा shree swami samarth मंत्र टाका. ती जर आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा उपाय कधी करायचा आहे? हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण हा उपाय कधीही करतो, फक्त सूर्यास्ताच्या आधीपर्यंत. सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय तुम्ही करू नका. यासाठी आपल्याला एक वस्तू लागणार आहे, ती वस्तू म्हणजे हळद आहे. आता हळद हळद ही आयुर्वेदात खूप अशी महत्वाची मानली जाते. अँटीबायोटिक असंही म्हटलं जातं हळदीला, कारण अनेक रोगांना ती नष्ट करत असते. अँटीबायोटिकचं काम हळद करत असते. या हळदीचा आपण वापर आपल्या जीवनामध्ये करायचा आहे. हळद ही गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते. हळद ही गुरुला दर्शवत असते. हळद म्हणजे तुमच्यासाठी एक चमत्कारी दवा समजा.
जर एखाद्याचे गुडघे जास्त दुखत असले, सांधे एखाद्याचे जास्त जिथं जॉईंट आहेत ते जर दुखत असले तर रोज हळद सेवन करण्याने ते जॉईंट बरे होतात, दुखणं त्या शरीरातलं निघून जातं. हळदीचं दुसरं रूप असं म्हटलं जातं, पी हळद आणि हो गोरी. आपल्याकडे म्हण आहे, हळदीने माणसाचं सौंदर्य खुलून दिसतं. अजून तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला पोटाचे विकार असले, आजार असले तर या हळदीने अगदी सहजपणे बरे होतात. या हळदीचा आपल्याला उपाय करायचा आहे तर आपला गुरुग्रह अगदी मजबूत होईल. गुरुवारच्या दिवसापासून रोज आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, कुणीही अगदी हा उपाय करू शकतो. एक काचेचा ग्लास घ्या. गुरुवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक काचेचा ग्लास घ्या. ग्लास घेतल्यानंतर चिमटभर हळद त्याच्यामध्ये टाका आणि ग्लासभर पाणी घ्या. ते हळद व्यवस्थित मिक्स करा. मिक्स केल्यानंतर ओम गुरुदेवाय नमः, ओम गुरुदेवाय नमः अकरा वेळेस तुम्ही मंत्र जपा किंवा ओम बृहस्पते नमः, ओम बृहस्पते नमः या मंत्राचा उच्चार केला तरी चालेल अकरा वेळेस. आणि ती हळद तुम्ही पिऊन टाका. बघा, याच्यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होईल. बघा, गुरु जर तुमच्यावर प्रसन्न झाला तर बाकीचे जे ग्रह आहेत ते सगळे शांत होतील, ते तुमच्यासाठी अनुकूल होतील, ते तुमच्या रस्त्यामध्ये आडकाठी आणणार नाहीयेत आणि अगदी सहज तुमच्या जीवनाची गाडी सुसाट अशी धावेल. तुमच्या जीवनामध्ये वारंवार संकट येत असली, जर आडकाठ्या येत असल्या किंवा महारोग तुमच्या जीवनामध्ये येत असले तर निश्चितच या उपायाने दूर होईल. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करून पहा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ सोडा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.